धुळ्याचे नाही ते जापीचे आहेत ते.
जापीचे ना हो जापीचे
हा जापी जापी शेवाळा जापी जापी जापीचे
हा जापीचे आहेत. ओळखीचे लागतात ते थोडे थोडे आमचे.
ओळखीचे लागू राहिले ते थोडा चेहरा त्याचा मॅच विराना वाटत
हा मॅच आहे ना.
नाही नाही नमस्कार आता आपल्याकडं चौदा बैल आहे सगळे
किती आणलेले शेट आपण आज चौदा बैल आणलेले आहेत.
चौदा बैल आहेत का?
चौदा बैल आहे.
बरं.
बोनी सु- सुरुवात झालेली आहे पहिला
कसा बाजार आहे आजचा
हम्म.
बाजार भरलेला आहे
बरोबर
बरं.
आपण शेतकऱ्याकडून
हो हो
हम्म.
एकदम विनंती करतो आणि तहसीलदार साहेबांचं
बरं.
बरोबर
मनापासून आभार मानतो.
आणि कलेक्टर साहेबा साहेबांचं अभिनंदन करतो आपण
बरोबर
बरं.
बाजार चालू केल्यामुळे त्यांचं अभिनंदन धन्यवाद मनापासून आणि बाजारात गर्दी भरपूर आहे घेणारे पण भ- भरपूर आहे आणि माल पण भरपूर आहे तर आता हा व्यवहार पहिला चालू आहे
बरं बरं. माल पण भरपूर आहे.
हो हो
त्यांनी पंच्याऐंशीला मागितले आपण एक लाख एकवीस हजार बोललो
बरं बरं. बरं.
हो हो
ते आता कालीमठचे नाव सांगा हो दादा
नाव सांगा आपलं
दिनेश वसंतराव अकोलकर
दिनेश दिनेश वसंतराव अपुलकर
दिनेश
कालीमठ
बरं.
कालीमठ
काली मागचे आहेत आपण
कालीमठ.
तालुका कन्नड जिल्हा संभाजीनगर
बरोबर
संभाजीनगर.
बरोबर दादा
बरं बरं.
हो हो
हो हे आलेले हे दोघं भाऊ आहे
हो हो
बरं.
वासरांवर मारा व्हिडिओ मारा
बरं.
वासर मागू राहिले का
हे सहा सात दे
सहा सात
सहा सहा दहा आहे का?
एक शिक्का आहे सगळ्या कामाची बोली आहे.
एक नंबर जोडी बरोबर
बरं.
बाई पोरं कोणी सोडायचे कोणालाही सोडू द्या मान हलवली सुद्धा तरी ठेवायची नाही ये बेटा इकडे हा इकडे आणि तुझं नाव सांग याचा शॉर्ट व्हिडिओ घ्या नाव सांग
बरं. घ्या.
या नाव सांग बेटा तुला
बेटा
सोम दिनेश अकोलकर.
सोम दिनेश
दिनेश अकोलकर.
सोम दिनेश अकुलकर
अपुलकर
बरं.
या मुलाने सांगितलं का पप्पांना त्याच्या
हां.
हा हा
बरं.
का बैल घ्यायचे तर छोटू शेटकडूनच
छोटू सेटकडूनच.
बरोबर
आणि वा- बैल पण गरीब आहे
जोडी पण चांगली आहे.
बरं बरं.
त्याच्या मनासारखेच आपण बैल देतोय
बरं.
बरोबर हो हो
कामाचे बैल देतोय त्याला हा. हो म्हणतोय
गेल तो गेल
बरं.
या इकडे या. चला
बरं आला होता व्यवस्थित
आता आता
पहिला बी बैलांनी मारलं पहिला परत घेऊ आपण
असं आहे का पलटी मारून घेऊन बघा ना बघा ना आहे ना ते काय ते जोडे आहे हे जोडे आहे. ये दादा धन्यवाद हा.
दादा हे बैल करतात की तर काय आहे? बारा महिने
बर बर ठीक आहे बोलू दे बेटा बोलू दे बोलणार सारखे ते बोलू दे काही विषय नाही घे बेटा पुढे घे
थांबा थांबा.
घे घे
जाऊ दे.
बैला खरे नुसत्या लेकरांना धरू द्यायचं बैलांनी नुसतं मान बी हलवली
हळू हळू हा. ब दगडाच.
घे इकडे घे.
त्यांचे वडील आलेले आहेत.
बरं.
एकदम म्हणजे मानानं आले आपल्याकडं
हम्म.
बरोबर
त्यांचंही अभिनंदन मनापासून धन्यवाद करतो आपण दादा
बरं.
नाव काय तुमचं
नाव सांगा
वसंत रामराव अकोलकर कालीमठ राहणार
हा काय काय नाव
वसंत
वसंत.
वसंतराव रामराव अकोलकर
हा वसंतराव रामराव अपुलकर
रामराव अपुलकर. अपुलकर.
अपुलकर
हे त्यांचे वडील आहे आणि त्यांना मनापासून आपल्याला बैल द्यायचे
बरं. हो.
बरोबर
हो हे वासर आहे दोघं बी आपले
हो.
हो हो
बोला काका त्यात एक शिक्का आहे निकोप हो कुठं गोम बट्टा भवरा नाही एक
बरं. हम्म.
अजिबात बरोबर
वर्ष जरी दिले तर आपुलकर कडून आपुलकीचे माणसं जे
हम्म.
हो
बरं.
आपुलकर त्यांचं आडनाव आहे सरनेम आहे
बरं.
बरोबर
आणि तसेच माणसं आहे आणि आपण एक वर्ष जरी दिले तर तेवढ्यालाच घेऊ एक लाख एक हजाराला परत घेऊ आपला शब्द आहे
बरं बरं. हां. बरं बरं.
बरोबर
बदल होणार नाही व्हिडिओ मध्ये
नाही.
बरोबर
हा.
अमरेश
बोला काका
पंचवीस
पंच्याऐंशी ला मागितले
पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला मागितले मागू द्या
हा. एक लाख पंधरा हजार आपण बोललोय
बरं.
मागू द्या आता.
हा. बोला बरं काका
बस आता अखेर तुम्हाला दिला शब्द मी हो.
शब्द दिला
ते मामूचे तुम्ही म्हणून म्हणला आता चला
म्हणजे या इकडे या, पुढे या, पुढे या.
भरपूर झाले चांगले झाले ना पैसे मग आता आणखीन पाहिजे
चांगले झाले. हे बघा इच्छा तुमची चांगले झाले. माझी तर अपेक्षा आहे मला एक वीस पाहिजे होते आणि तुमची इच्छा आहे का मला पंच्याऐंशी नव्वद भेटायला पाहिजे होते. पण फक्त गरीब गरीब बैल आहे, माल चांगला आहे, क्वालिटीचा आहे म्हणून आपण पैसे घेतोय.
बरोबर आहे.
सुंदर माल आहे ब्रँड माल आहे शब्द जो देतोय तोच करणार मारक्या भाषेला मालक बी राहील लहान लेकरू पोरं बाई कोणी सोडू द्या
हो ना हो ना. तेच करणार आहे. स्वतः राहणार ते. बरोबर.
अर्धी रातला सोडा यांना
हा कधीही सोडायचे बर बोला
बरोबर.
तुमची काय वाजता
ते तिकडे गेले
अय अरुण
या इकडे या दादा.
तुम्हाला हा?
हो बिलकुल बर दादा सत्याऐंशी ला
सत्याऐंशी मध्ये ठोकून द्या आणि मोकळून जा
सत्याऐंशी.
मागितले.
सत्याऐंशी हजाराला.
आता नाही आमच्या अपेक्षा आम्ही चाललो आता नाही देतात द्या ते पटले म्हणून आपण ते
हे बघा अपेक्षा कोणाची पुरी झाली नाही दादा आपुलकर आपुलकी देवा पटले म्हणून नाही, पटा सारखे जे असे काही ते होतोय होती मारणारे नाही, बसणारे नाही, कामाचे बैल आहे. बैल घेऊन जाताय तुम्ही सोना सोन्यासारखाच धरले म्हणून मी काय
त्या पोरांना बैल धरेल हातात म्हणून आमचा जीव गुतला नाही काही नाही विषय
पुरा बावन कॅरेट सोना आहे दादा.
म्हणतो हा
हा पुरे हौसच पुरे येईन बैलांनी कधी मान बी कधी उचललं ना बैला परत घेऊ.
खरोखर सांगतो हा, असा विषय आहे. ओढा रे बैल ओढा रे पुढे रे ओढ बेटा पुढे बैल आकडे बैल आकड रे आकड बैल पुढं आकड बेटा ओढ पुढे रे.
वड भाऊ बैल वाढ
हे बा. बर बर ठीक आहे. पटलं मी देणार तुम्हाला, पटलं तुम्ही घेणार जवळ या थोडा, मी जवळ येतो, तुम्ही जवळ या काका.
आता भरपूर झाले आता लय पैसे झाले. मागून घेतले आता.
बर, त्यांचं म्हणणं आहे मागून घेतले पण इच्छा कोणाचीच पुरी होत नाही
बर नाही.
पुरी भरती बरोबर.
अपेक्षा कोणाचीच पूर्ण झाली नाही
बरोबर
बरोबर आहे.
त्यांचं मत आम्हाला सत्याऐंशीला पाहिजे माझी इच्छा आहे का मला एक पंधरा एक दहा पाहिजे पण माझा शब्द व्हिडिओ मध्ये गेलेला आहे एक लाख एक हजाराचा किती बोललोय?
हं. बरं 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 एक लाख एक हजाराचा.
एक लाख एक
एक लाख एक हजार बोललोय काका, बदल होणार नाही.
आम्ही काही म्हणत नाही तुम्हाला
या इकडे या, नाही म्हणू नका, नाही औषध नाहीये. दोन मिनिटं, दोन मिनिटं घाबरू नका. या पुढे या या पुढे इकडे या. अहो दादा, बैल घेऊ नका, जबरदस्ती करणार नाही फक्त मनापासून जर घ्यायची असेल बैल.
नाही काही आप- नाही जबरदस्ती नाही आम्ही मनापासून तुम्हाला एवढं सांगितलं.
मी काय म्हणतो, हा बोला.
म- ऐका तुम्ही तुम्हाला जे सांगितले आमच्या मनात जे चाल- जेवढं चाललं आम्ही काही व्यापारी नाही सत्तरून पंच्याऐंशी सांगितले याचा विचार करा तुम्ही हा.
बोला. बर बरोबर बरोबर. ठीक आहे धन्यवाद करतो मनापासून
बरं
आम्हाला काही व्यापार नाही कर नाही नाही ते होणारच नाही एक रुपया होणार होणारच नाही नाही होणार
एक लाख एक हजार. बर कितीला घेता बर असं उभं राहा काका तुमच्या शब्दाला किंमत आहे काका.
दादा, काहीतरी माग पुढून करून व्यवहार करून घ्या, बैल चांगले हा.
तुमचे हे बघा तुमचे मा- तुमचेही सत्याऐंशी जाऊ द्या माझी एक लाख एक हजार जाऊ द्या
बैल राहील गॅरंटीड तुम्ही अकल तेव्हा सांगशाल
होणार नाही.
काका काका तुम्ही गोड सांगल्या म्हणून गोडी तुम्ही तुम्ही एक शब्द सांगा.
हा हा बस मला पटलं
सांगा तुम्ही एक शब्द.
सत्याऐंशी हजार रुपये कशामुळे सांगितले आम्ही हा?
हा.
तो एक शिवाकडे आहे, तुम्ही काही गोष्टी ऐका बस बा- वाटलं आम्हाला वापस
बर ठीक आहे धन्यवाद धन्यवाद मनापासून धन्यवाद करतो आपण.
बाबा एक शब्द
येतो आम्ही.
ठीक आहे ठीक आहे देत नाही
सांगा बैल त्या.
बरं
एक लाख एक हजारालाच बैल विकायचे गरीब.
बरोबर. बरोबर. कुठली खरेदी आजची मग आपली?
सोडा.
तिकडचे खेडेपाड्या जवळपास खेडेपाड्या ओळखीच्या
बरं.
बाजार हा शनिवारी असतो आपला बाजार.
ठिकाणी. हो
गाडी दिवस जर आले तर आपण नागदर्शनाला आपली घरची जावा नसते.
हो हो शंभर टक्के कधी आले तर नागात रस्त्याला आपल्या जवळ अं, कमीत कमी दहा वीस बैल राहते कंपल्सरी हा ही जोडीची सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
शेतकरी बांधव कधी पण आले उपलब्ध असतात त्या ठिकाणी. तर काय ऑफर एक नंबर जोडीची? पंच्याहत्तर हजार रुपये. एकाहत्तर पर्यंत आपल्याला देऊन टाकायची.
एकदम रिझनेबल किंमत आहे
बरोबर. तर काय गॅरंटी
एकाहत्तरला
हिशोब करायची ऐंशी पंच्याऐंशी नव्वद लाख रुपये सांगायचे
असणार आहे जोडीची? बरोबर.
हम्म.
आणि ते लोकांना परेशान शेतकऱ्यांना मुकरदमांना परेशान करायचं ते नाही करत.
बरोबर. बरोबर.
बरं ही जोड
हे ऊसतोडीचे टायर गाडीचे
टायर गाडीचं आहे
टायर गाडीचे
दोन अडीच टनाला वांदा नाही यांना बी.
बरं
सारखे एक शिक्का आहे एक रंगी आहे
हो.
हम्म.
यांचे बी सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये हे बी एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण
पंच्याहत्तर हजार रुपये. एकाहत्तरला देऊन टाकायचे आपल्याला.
दाताला पूर्ण आहे का
एकाहत्तर दाताला कर्जात वरीवर आहे
करदात आवारीवर आहे जोड्या चांगल्या आहे मित्रांनो उसळीच्या जोड्या आहेत आणि
करदाता वारीवर ऊसतोडी टायर गाडीच्या जोड्या आहेत मित्रांनो
हे बी गावरान खिल्लारी
टायर गाडीला चालू समजा.
बरं ही गावरान बरं
हे बी गावरान खिल्लारी हे बी टायर गाडीला चालतील शेतकऱ्याकडून घेतलेली जोडी आहे आपण
टायर गाडीला चालू आहे पण. बरोबर.
ही का
हो हो.
घरगुती हे बी बैल आपण आले पासष्ट हजार तो देऊन टाकू
घरगुती जोडी.
पासष्टला
पासष्टला देऊन टाकायचे. म्हणजे एकदम रिजनेबल किंमत आहे एकदम.
पासष्टला देऊन टाकू आपण हा एकदम रिजनेबल किंमत आहे
रिजनेबल किंमत
बरोबर. असं नाही की लाख रुपये सांगायचे आणि परत आपण चाळीस एक हजार कमी करायचे.
लाख सांगायचे ऐंशी सांगायचे पंच्याण्णव सांगायचे आणि ते कमी उतरात आणि जास्ती ते नाही
बरं बरं
बरोबर.
रिजनेबल किंमत सांगायची
बरोबर.
गिऱ्हाईक समोर आलं म्हणजे कमी जास्त होऊन देऊन देता
हे तिरंगा आहे हे तिरंगा आहे
तिरंगा आहे.
ही तिरंगा
हे करतात वरीवर आहे.
करतात आवारीवर
करदाता वारीवर
यांचे सांगायचे एक्क्याण्णव हजार रुपये
बरं
एक्क्याण्णव हजार रुपये.
पंच्याऐंशी हजारला सोडून द्या
पंच्याऐंशीला देऊन टाकायचे आपल्याला.
पंच्याऐंशी हजारला देऊन टाकायची ही जर्सी
ही जर्सी आहे टायर गाडीचे बैल आहे
जर्सी टायर टायर गाडी.
टायर गाडीला बरं बरं
करतात वरीवर आहे हे एक नंबर राहते ऊसतोडी कामाला
करतात आवारीवर आहे.
हां
हो.
आणि एकदम रिजनेबल किंमत आहे यांची बी
म्हणजे शांत राहता आणि चालायला कामाला मस्त आहे
पॉवरफुल जोडी असायची
शांत आणि शांत आहे कामाला एकदम व्यवस्थित राहतील आणि
Powerful
हा हा.
कधीही तेवढे पैसे आपले
भेटून जातील ते आपल्याला.
भेटून जाते हं.
हा त्यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये हे बी एक्क्याऐंशी हजारला सोडून देऊ एकदम गरीब आहे हा
बरं एक्क्याऐंशीला सोडून देणार हं.
एक्क्याऐंशी हजार.
हे गावरान आहे सेंटरचे बैल आहे शेतकऱ्याकडून घेतलेले बैल आहे हे.
एक बरं हां
शेतकऱ्याकडून घेतलेले बरोबर.
हे बाजारचे बैल नाही यांचे बी सांगायचे बहात्तर हजार रुपये हे बी
बरं बरं
हो हो.
पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
पासष्टला सोडून देणार
पासष्टला देऊन टाकायचे आपल्याला.
कोणत्याही माणसाला धरू द्या बैला धरू द्या काही अडचण नाही कामाला बी गॅरंटी राहील आपली साठ हजारची मागणी झालेली आहे त्यांची.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. हो हो.
साठला मागणी झाली बरं.
हा एकच आहे, याची जोडचा विकला आपण आड्या दिवशी गुरुवारी
हां.
हां
हा याची जोडचा बेचाळीस हजारला दिला आपण
बरं
बेचाळीस हजारला.
हा हे बी बैल मागते चाळीस हजारला
हं.
चाळीस पर्यंत मागू राहिले.
पंचेचाळीस हजार रुपये आपण सांगितले पंचेचाळीस हजार रुपये
पंचेचाळीस सांगून बरं
बरोबर.
हे सेंटरचे करता मला जोड्या देऊन टाकू आपण
पंचेचाळीस
बरोबर.
बरं ही
तीन जोड्या आहे.
ठीक आहे जोड्या. कशा कशा भावाने आता हे?
हे तिघं जोड्या सारख्या आहेत
हे आपण सांगायचे त्यांचे पंचावन्न आहे पन्नास हजार नाही तिघी जोड्या देऊन देऊ.
पंचावन्न तिघं जोड्या पन्नासच्या भावाने
पन्नास हजारच्या भावाने देऊन टाकायचे आपल्याला.
तिघी जोडे पन्नास हजारचे वाहन देऊन देऊ.
कोणती पण घ्या तिघं
बरोबर.
दोन हजार दोन दोन हजार डिस्काउंट अठ्ठेचाळीस देऊन टाकू आपण फायनल रिजनेबल तिघी एक मालकाने घेतले तर
अठ्ठेचाळीसला देऊन टाकणार तिघं जर एक ठोक घेतल्या तर अठ्ठेचाळीसच्या भावाने देऊन टाकणार
एका मालकाने घेतले त्या.
एक मालकाने जर घेतले तर तिघी जोडे आपण अठ्ठेचाळीस ने देऊन टाकू
एका मालकाने देऊन टाकणार अठ्ठेचाळीसच्या भावाने दोन हजार अजून डिस्काउंट मित्रांनो बघू शकता हे तिघं जोड्या जोड्या
दोन हजार रुपये डिस्काउंट जोडीच्या मागे. तर जोड्या चांगल्या आहे मित्रांनो टायर गाडीचे
याला मागे
चांगल्या आहेत त्यांच्याकडे टायर गाडीचा पण माल आलेला आहे शेती कामाचा पण आलेला आहे मित्रांनो तो आपण बघू शकता जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर नंबर दिलेला असतो आपण स्क्रीनवर त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता
एक नंबर जोड्या
हा सिंगल हा साधा ती गाड्या वापरायला चालू आहे
सहा दाती.
बरोबर. काय ऑफर आहे सेट माहिती
बरं.
याचे सांगायचे सव्वीस हजार रुपये चोवीस
सव्वीस
हजार रुपये.
हजारला सोडून देऊ.
बरोबर.
ही जोडी मागते बावन्न हजारला
चोवीसला सोडून द्या बावन्नला
बावनला मागू राहिले.
बावन्न हजारला गावरान केलरी सात जाती आहे
बरं. हां.
हा हा.
बावनला मागते पंचावन्न हजारला देऊन टाकू एकसष्ट हजार आपण सांगतो एकसठ हजार आपण सांगितले.
पंचावन्नला. एकसठ सांगितले पंचावन्नला नेऊन टाकणार.
याचे सांगायचे बत्तीस हजार रुपये एकटा या.
बत्तीस. एकटा आहे.
याला जोडणी हा एकटा शेतकऱ्याकडून आपण खरेदी करेल होता.
बरं. हां.
हां हां
याचे सांगायचे बत्तीस हजार रुपये
हम्म.
बरोबर सत्तावीसला देऊन
सत्तावीस हजारला आम्ही देऊन टाकू.
सत्तावीसला
टाकायचं
एक ना रिजनेबल किंमत आहे.
फायनल. बरं बरं. सत्तावीसला देऊन टाक.
हिशोबाने किंमत आहे आपल्याकडे.
बरं.
हे टायर गाडीला बी चालतील तोडीला सेंटरला बी चालतील आणि
हे टायर गाडीला बी चालतील? बरं सेंटरला
हां
शेतकऱ्याला लायक बी आहे हे बैल.
बरं.
या बैलांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये हे बी बैल पासष्ट हजारला सोडून देऊ
बरोबर काय किंमत आहे पासष्टला देऊन टाकायचं आपल्याला
पासष्टला.
पासष्ट हजारला देऊन टाकू.
बरोबर
हे बैल दिले आपण.
हम्म.
दिले गेले काय कशा कसं दिलंय फक्त पंचेचाळीस
हा दिलेले हे बैल पंचेचाळीसला दिले.
पंचेचाळीसला जोड दिलेली आहे.
हजार बरोबर
पंचेचाळीस हजारला.
बरं.
एकदम रिजनेबल किंमत आहे.
हां.
हा बी बत्तीस हजारला देऊन देऊ
हा बाजूचा
हां बत्तीसला.
टायर गाडीला.
बत्तीसला देऊन टाकायचं आपल्याला
बरं जर्सी.
सांगायचे बत्तीसला देऊन टाकू.
बरोबर बत्तीसला देऊन टाकायचं मित्रांनो माझ्या तर सलमान सेठ आपलं नाव नंबर सांगा
बत्तीसला देऊन टाकणार मित्रांनो. नाव आणि नंबर सांगा.
सलमान शेठ अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न बारा सोळा.
बरोबर कधी पण चोवीस घंटे
क- कधी संपर्क केला तर कधी आपल्या जवळ आठ दहा पाच जोड्या कंप्लेंट कंपल्सरी
हां. बरं बरं.
कंप्लीट असतात
राहते.
टायर गाडीचा माल तुमच्याकडे संपूर्ण आलेला आहे शेतकऱ्याचा माल आलेला आहे.
टायर गाडीचे सेंटरचे कधीही फोन कर हा कधीही फोन केला तर बैल भेट कधी लागला तर कधीही संपर्क केला तर बैल भेटतील.
कोणालाही कोणताही माल लागत असेल तर संपर्क जर केला तर तुमच्याकडे एनी टाईम बैल भेटून जातील मित्रांनो.
शंभर टक्के.
तर शेतकरी बांधवांनो
तर नंबर दिलेला असतो मित्रांनो आपण स्क्रीनवर.
मागून बैलांचे व्हिडिओ.
तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून बैल खरेदी करू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण पुन्हा एकदा दाखवतो मी. हे बघू शकता आपण बैल. हे टायर गाडीचे बैल आहेत.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे तर तुम्ही या खरेदी करा.
बघा मित्रांनो मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैल दाखवलेली आहेत. तर नक्की तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. त्यांच्याकडे एनी टाईम बैल असतात.